भारतीय जनता पक्षाचे जळगावचे विद्यमान खासदार श्री उन्मेष पाटीलजी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक सहकारी, ज्यात करण पवार आहेत नगराध्यक्ष किंवा इतर काही अशा पद्धतीचे पदाधिकारी आहेत, मार्केट फेडरेशन असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, त्यातले पदाधिकारी ते उन्मेष पाटलांचे सहकारी आहेत. हे मोठ्या संख्येनं आज मातोश्रीवर बारा वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना परिवारात प्रवेश करतात. त्यांच्या प्रवेशामुळं जळगाव लोकसभा निवडणूक ही अधिक रंगतदार आणि शिवसेनेला विजयाच्या दिशेनं हमखास घेऊन जाणारा हा आजचा प्रवेश.
तिकीट भी दिया जाएगा?
अभी देखेंगे, पार्टी चीफ डिसाइड करेंगे.
पण उमेदवार असेल का? जळगावचे उमेदवार अजून
नाही, जाहीर केलेलं नाही, पण शिवसेना पक्षप्रमुख आज उद्याकडे लवकरच उमेदवार जाहीर करतील आणि तुम्हाला कळेल की निवडणूक कोण लढते जळगावमध्ये. पण उन्मेष पाटील यांच्या प्रवेशानं जळगावची शिवसेना ही मजबूतीनं पुढे जाईल, त्यांची ताकद, शिवसेनेची ताकद एकत्र येईल आणि जळगावात शिवसेनेचा खासदार या वेळेला प्रथमच जळगावातून लोकसभेवर निवडून जाईल, याच्या विषयी आमच्या मनात शंका नाही.
आहे.
कोण देत आहे नारा हा?
भाजपकडनं, महायुतीकडनं असा.
भाजप आता काही दिवसांनी नारा द्यायचाही लायकीचा राहणार नाही. नारे द्यायला त्यांना झालं काय? देऊ द्या ना नारे. मोदी नारे देत होते, अखंड हिंदुस्थान करू, पाकव्याप्त काश्मीर हिंदुस्थानात आणू, चीनला धडा शिकवू. हा, दिले ना नारे. त्यांचे एक नाऱ्यांचं पुस्तक काढलं पाहिजे. हे नारे कोणाला देत आहे? गर्जना आणि नारा यात फरक आहे. आमच्या गर्जना आहेत, आमच्या वाघाच्या डरकाळ्या आहेत, त्यांचे नारे आहेत. देऊ द्या त्यांना नारे. ये तो लड़ाई है ना भ्रष्टाचार के खिलाफ मोदी जी की. मोदी जी ने कल कहा है ना भाषण में, हाँ, मैं भ्रष्टाचारियों से लड़ना चाहता हूँ और इंडिया गठबंधन जो है भ्रष्टाचारियों को बचाना चाहते हैं. ये उल्टा करना चाहिए. मोदी जी ने कहना चाहिए कि मैं भ्रष्टाचारियों को बचाना चाहता हूँ मेरे पार्टी में लेकर, और इंडिया गठबंधन जो है वो भ्रष्टाचार के खिलाफ लड़ना चाहता है. आज पूरे देश के भ्रष्टाचारी अपने पार्टी में लेकर मोदी जी भ्रष्टाचार से लड़ना चाहते हैं, ये कौन सा तरीका है? कल देखना देखा आपने संजय सिंह को सुप्रीम कोर्ट ने जो जमानत दी है, उसमें ईडी की नहीं, मोदी के मोदी सरकार और बीजेपी की पोल खोल दी है. आप किस तरह से गलत तरीके से अपने विरोधियों को ईडी का इस्तेमाल करके जेल में बंद करते हो. लेकिन अब ये समय आया है, धीरे धीरे आपको पता चलेगा ये कितने गंदे लोग थे जो सरकार चला रहे थे.